बदलापूर पश्चिम पोलिसांनी सोनसाखळी चोरणाऱ्या आणि घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. या चोरट्यांनी काही महिन्यांपूर्वी बदलापूर शहरात दोन घरफोड्या केल्या होत्या, तसंच दोन सोनसाखळ्याही चोरल्या होत्या. या घटना बेलवली आणि शांतीनगर भागात घडल्या होत्या. या चोरांना आता बदलापूर पश्चिम पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलने पकडलाय आणि या दोघाही चोरांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रेम उर्फ तुषार ढगे आणि सनी रोकडे अशी या चोरट्यांची नावं असून त्यांनी चोरलेला मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या दोन चोरट्यांपैकी प्रेम उर्फ तुषार ढगेला धूम स्टाईलने पाठलाग करून पोलिसांनी पकडलं. काही दिवसांपूर्वी पहाटे चारच्या सुमारास पोलीस नाईक नितीन पाधीर आणि पोलीस शिपाई प्रशांत पाटील यांनीही कारवाई केली आहे. पहाटेच्या सुमारास हेंद्रेपाडा ते सोनिवलीपर्यंत हा धूम थरार रंगला होता. अखेर पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. हे दोन्ही गुन्हेगार रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांनी दिली आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी दोन घरफोड्या व दोन चेन स्नॅचिंग झाले होते. चेन स्नॅचिंग एक डी डमे डी डी अड्डा हॉटेलजवळ एक महिला सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना तिला पत्ता बा पत्ता मंदिरचा पत्ता विचारण्याच्या बहाने जवळ येऊन तिच्या गळ्यातील मंगळसूत्र चेन स्नॅचिंग करून पळून गेला होता. व त्याच्याच त्याच्या त्याच दिवशी सेम दिवशी पंधरा वीस मिनिटांनी शांतीनगर टेकडीवर एक महिला मॉर्निंग वॉक करत असताना ओम साई टेकडी कुठे आहे पत्ता विचारण्याच्या बाहेर येऊन तिचं मंगळसूत्राचं स्नॅचिंग करून सव्वा तोळे मंगळसूत्र स्नॅचिंग करून पळून गेलेले होते. दोन आरोपीचा तांत्रिक विषयाद्वारे सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपीची माहिती घेऊन बदलापूर पश्चिम डीबी टीमने त्यांना त्या आरोपीस प्रेम उर्फ तुषार व्यंकटेश ढगे वय तेवीस वर्ष व सनी बाळू रोकडे राहणार सांबरी अंबरनाथ या दोन आरोपीला पकडले असून या दोन्ही आरोपीला चेन स्नॅचिंगमध्ये चोर चोरलेले मुद्देमाल, सोनं व घरफोडीमध्ये चोरलेले मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. आणि हे दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी पण त्यांच्यावर पाच ते सहा गुन्हे बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम या भागात गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी त्यांच्यावर रात्रीचे घरफोडीचे गुन्हे आहेत. बदलापूर पश्चिम भागात झाले. बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टँडला चार गुन्हे आहेत गेल्या तीन वर्षात. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला पाच गुन्हे आहेत. असे आतापर्यंत नऊ गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत आणि आम्ही या चार गुन्ह्यात त्यांना अटक केलेला आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे माननीय सीपी साहेबांचे आदेश आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.